नितेश राणे यांनी अहमदनगरमध्ये जे वक्तव्य केलं की मी मुस्लिमांना मस्जिदमध्ये घुसून मारीन, मला त्याला आव्हान आहे. तू खरंच नारायण राणेची अवलाद असशील तर मला तुला हे सांगायचंय की तुझ्या कोकणमधल्या तुझ्या स्वतःच्या राहणाऱ्या मोहल्ल्यामध्ये जी मस्जिद असेल त्या ठिकाणी तू जाऊन दाखव, त्या मस्जिदमध्ये तू घुसून दाखव, तुला मुस्लिम काय कळून येईल. आणि दुसरी गोष्ट मी तुला सांगतो, तू ज्या सरकारच्या बळावर उड्या मारतोस, मला तुला आव्हान आहे, तू वैयक्तिक नितेश राणे म्हणून बाहेर ये, धर्माची ढाल नको करू, धर्मावर बोलू नको. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आणि हिंदू आणि मुस्लिम हे गुन्हा गोविंदाने राहतात, परंतु धर्माची ढाल करून असे वक्तव्य करून तुला स्वस्तामध्ये लोकप्रियता पाहिजे. पण मी तुला सांगू इच्छितो नितेश, तुझी तेवढी ऐपत आणि अवकात नाहीये. आणि मला एक सांगायचंय की धर्माची ढाल करून जी तू वक्तव्य करतोस याला सरकार पाठबळ देत.